अबाबाबाबा, संगमनेरमध्ये बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी केला मुस्लिम तरुणावर जिवघेणा हल्ला. जय श्रीराम बोल नाहीतर जीवे मारून टाकू. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांसह विविध तालुक्यातील पोलीस दल संगमनेरमध्ये तैनात. पत्रकारांनी आपले कर्तव्य पक्षकार म्हणून करू नये. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी. आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती गेल्या काही दिवसापासून संगमनेरचे शांततामय वातावरण अशांत करण्याचा कुटील डाव काही सामाजिक संघटना तसेच काही जातीयवादी संघटना घेत असताना दिसत आहे. प्रेक्षकांनो, मागच्या आठवड्यात संगमनेरमध्ये काही हाणामारीच्या घटना दोन्ही समाजात घडल्या. मात्र स्वतःच्या राजकीय मताची पोळी भाजण्यासाठी काही पुढारी पोलिसांना हाताशी धरून आपला अजेंडा संपूर्ण संगमनेर तालुक्यात नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यात सेट करत आहे. पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्यापासून रोखण्यात देखील या जिल्ह्यातील पुढाऱ्यांचा हात असल्याची शंका सर्वसामान्य जनतेत निर्माण झाली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्यामुळे काही जातीयवादी संघटनांनी कायदा हातात घेण्याचे काम सुरू केल्याचे ही दिसून येत आहे. मात्र कायदा हातात घेणाऱ्यांनी हा देखील विचार केला पाहिजे की संविधानाने सर्वांनाच समान अधिकार दिलेले आहेत. कोणी काय खावं, कोणी कसं राहावं, कोणी कसे कपडे घालावे हे सर्व नागरिकांना अधिकार बहाल करण्यात आलेले आहे. मात्र उगाच एका समाजाला टार्गेट करून त्याच्या सामाजिक जीवनात हस्तक्षेप करण्याचा आणि आपण किती महान आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा, त्यामुळे संगमनेरमध्ये असणारे हिंदू मुस्लिम ऐक्याचे वातावरण हल्ली खराब होत चाललेले आहे. संगमनेरच्या चार दोन हिंदू संघटना तसेच चार दोन मुस्लिम लोकांना हाताशी धरून शेजारच्या तालुक्यातील पुढारी हे वातावरण खराब करत असल्याचे चित्र समाज माध्यमावरती उमटत आहे. कालच अगदी सायंकाळी अशीच एक घटना संगमनेर बसस्थानक या ठिकाणी घडली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एका मुस्लिम युवकाला लाथ्याबुक्क्याने व काहीतरी टणक वस्तूने बेदम मारहाण करत जखमी केले आहे. कारण काय होते तर फिर्यादी याने दिलेल्या फिर्यादीनुसार मुस्लिम मुलाला हिंदू मुलांनी जय श्रीराम बोल अन्यथा तुला जीवे मारू अशी धमकी देत त्याला बेदम मारहाण केली. त्या संदर्भात संगमनेर शहर पोलिसांनी बजरंग दलाचे पदाधिकारी अक्षय धुमाळ, कुलदीप ठाकूर, अमोल मिश्रासह अन्य नऊ जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हुजेब अयाज शेख राहणार मोमीनपुरा संगमनेर याने दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय दंडसंहिता कलम तीनशे आठ, पाचशे आठ, दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास आणि फौजदारी सुधारणा कायदा दोन हजार तेवीस कलम सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. प्रेक्षकांनो, नेते पुढारी व पत्रकार यांना समाजाचं काही देणं घेणं आहे किंवा नाही असाही प्रश्न यावेळी उपस्थित होता. तर कारण काय, या मतदारसंघाच्या आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे हे स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील या घटनापासून बोध घेऊन दोन्ही समाजाला शांततेचे आवाहन केले पाहिजे. मात्र तसे होताना काही दिसत नाही. नेते पुढारी शांतता बैठकीत हजर तर सोडाच, परंतु तब्बल दोन महिन्यात घडलेल्या घटनेवर साधा र शब्दही बोलत किंवा बोललेले नाही. त्यातच काहींच्या पत्रकारिताबद्दलही या सर्व घटनांच्या घडामोडींचा आढावा घेत असताना कुठल्याही राजकारण्यांच्या, अधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्या तरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या दावणीला बांधले गेले का असा प्रश्न सर्वसामान्य जनता करताना असं सोशल मीडियाच्या चर्चेतून दिसत आहे. जाहिरातीच्या चार तुकड्याची वाट बघत आहे ते स्वतःचे अस्तित्व विसरतात. त्यांनी वृत्तपत्रसृष्टीच्या इतिहासाची खरी काय ती माहिती घ्यावी, संतांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती घ्यावी, म्हणजे समजेल की प्रत्येक संपादक, पत्रकार, प्रतिनिधी हा स्वतंत्र भारताचा स्वाभिमानी व स्वावलंबी नागरिक आहे. ज्यांना नियोजन करून कठोर परिश्रम करण्याची जिद्द आहे, अशा कोणत्याही संपादकास हा समाज सन्मानाने जगवतो, वाढवतो. बांधिलकी फक्त समाजाशी हवी. पत्रकारितेचे पावित्र्य जपून सामाजिक स्वाभिमान ठेवून आहे तीच परिस्थिती वृत्तसंकलन करून समाजासमोर मांडावी, हीच माफक जनतेची अपेक्षा अशी देखील चर्चा आहे. तर पोलीस प्रशासन काय काय करतं आणि काय करत नाही, तर पोलिसांनी देखील राजकीय हस्तक्षेप जुगारून योग्य त्या प्रमाणात पोलीस कारवाई केली पाहिजे. तसे न करता पोलीस केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने अशा घटना वाढत चाललेल्या दिसून येत आहे. जर खरंच संगमनेर शांत करायचे असेल तर पोलीस प्रशासनाने कुठल्याही नेते, पुढारी, जातीय विरोधी संघटना, गोडबोले समाजसेवक यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत सुसंस्कृत शहरात दंगली घडू पाहणाऱ्यांची धरपकड करून ठोकले तर अवघ्या तासभरात संगमनेर शांत होईल अशी क्षुल्लक अपेक्षा संगमनेरकर करत आहेत. प्रेक्षकांनो, शहरात कडेकोट बंदोबस्त असा तैनात करण्यात आलेला आहे. कालच्या दोन्ही घडलेल्या म्हणजेच एक समनापूरमध्ये झालेला मर्डर आणि बस स्थानकावर घडलेल्या हिंदू मुस्लिम घटनेच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी संगमनेरमध्ये चोख पोलीस बंदोबस्त लावला आहे. संगमनेर शहरातील जोर्वे नाका, दिल्ली नाका, बस स्टँड, नाशिक पुणे महामार्ग या ठिकाणी नाकाबंदी सुरू केलेली आहे. मात्र पोलीस बंदोबस्त लावून फायदा नाही. या पाठीमागे जे कोणी षडयंत्रकारी आहे त्यांना सापडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे. मग ते कुठल्याही पक्ष, जात, धर्म, संघटनेचे असो. अन्यथा सुजाण नागरिक वारंवार चर्चा करतोय, आव्हान करतोय, संगमनेर शहर लवकर शांत झाले नाही तर मोठी जीवितहानी ही झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तितकंच खरं. News N M P करिता वसीम सय्यदसह शौकत पठाण.